नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक नवीन आयडिया घेऊन आली आहे. तुमच्याकडेही जर अशी प्लास्टिकची झाकणं असतील तर ते फेकण्यापूर्वी हा व्हिडिओ पूर्ण बघा. यासाठी दुसरी लागणारी वस्तू ती म्हणजे एखादे कापड. तुमच्याकडेही असं जुनं एखादं कापड असेल किंवा साडीचे ब्लाऊज पीस असतील तरी चालतील. त्या कापडावरती असे दाखवल्याप्रमाणे सर्कल करून घ्यायचे आहे आणि ते 1 इंच झाकणापेक्षा जास्त आणि एक सेम झाकणा एवढे असे दोन साईजचे सर्कल कापून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी हे सर्व सर्कल दोन आकारामध्ये कापून घेतले आहेत. त्यानंतर दिव्याच्या साहाय्याने मी ह्याच्या कडा लॉक करून घेतल्या आहे, जेणेकरून त्याचे धागे निघणार नाही. त्यानंतर सुई दोराच्या साहाय्याने या पूर्ण सर्कलला धावता दोरा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण सर्कल झालं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपलं डब्याचं झाकण त्याच्यात ठेवायचं आहे आणि दोरा घट्ट असा खेचून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ते करायचं आहे. त्याला व्यवस्थित गाठ मारून बाजूनेही सर्व कापड शिवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व झाकण तयार करून घेतले आहेत. तर त्याच्या मागच्या बाजूला हा ग्लू लावून त्याच्या साईजचं जे कापड कट केलेलं ते ह्याला चिटकवून द्यायचं आहे. त्यानंतर मी हे काही काचा घेतल्या आहेत आणि या ग्लूच्या साहाय्याने ते चिपकवत आहे. पण हे चिपकवण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे हे चिपकवण्या अगोदर तुम्ही 2-3 डिझाईन अगोदर तयार करून घ्या आणि त्यातली जी चांगली वाटते ती डिझाईन ह्याच्या फायनल ह्याच्यावरती करायला घ्या. अशा पद्धतीने माझी ही डिझाईन तयार झाली आहे. तुम्हाला जर गोंडे लावायचे असेल तर मी या कपड्यांच्या पट्ट्या कट करून घेतल्या आहेत आणि ह्याच्या कडा लॉकही करून घेतल्या आहेत. त्यानंतर सुई दोऱ्याच्या साहाय्याने यालाही मधून धावता दोरा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने.
आणि त्याला घट्ट अशी गाठही मारून घ्यायची आहे. मग आपला गोंडा तयार होईल अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप छान असा दिसतो. माझ्याकडे या प्रकारचे मोती होते जे मी याच्यासाठी वापरते आहे. तुम्ही तुमच्या घरात जेही मणी अवेलेबल असतील ते वापरू शकता. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ह्याचा लुक दिसतो आहे. अशा प्रकारची मांडणी करून तुम्ही गणपतीच्या मागे डेकोरेशनसाठी वापरू शकता किंवा घरामध्ये सजावटीसाठी छान उपयोग करून घेऊ शकता. मी याला डबल साइडेड टेप वापरत आहे आणि संपूर्ण सर्कलला हे चिपकवून घेतले आहे. आणि अशा पद्धतीने माझ्या या फोटो फ्रेमच्या कडेने हे सर्व लावत आहे. आणि हे पूर्णपणे वॉशेबल आहे, त्यामुळे तुम्ही कितीही वेळा हे धुवूही शकता. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.